मित्र नमस्कार. मी सुरेश कुलकर्णी. आपण आज एका गमतीदार म्हटलं तर उद्बोधक आणि म्हटलं तर घातक अशा शब्दावरती एक विषय बघणार आहोत. तेव्हा आवडल्यास आपण लाईक करा, शेअर करा, ही नम्र विनंती. तेव्हा विषय आहे मला वाटलं. आज आपण हा नेहमीचा आहे विषय, हे नेहमीचा का तर मला वाटलं, मला वाटतं, मला वाटलं, मला वाटलंच होतं, हे शब्द आपण किंवा ही फ्रेज म्हणजे हे जवळजवळ सर्वांकडून ऐकतो. मला वाटलं हे न म्हणणारं सापडणं कठीण आहे आणि सापडलास तर आपण म्हणू शकतो हे न म्हणण्यामागे त्याने खूप विचारपूर्वक ठरवलेलं असतं. कारण वाटतं तसं होतंच, घडतंच असं नाही, हे त्याला नक्की ठाऊक असतं. त्यामुळे समोरचा त्याला तुम्हाला वाटलंच कसं हे विचारू शकत नाही. ज्याला वाटते, ज्याला वाटलं त्यालाच हा विचारला जाऊ शकतो. तेव्हा मित्रो, या वाटण्याबद्दल सर्वसामान्यपणे कधीही विचार केलेला आपण नसतो. उचलली जीभ लावली टाळ्या असं अशी परिस्थिती असते मग जवळजवळ असं म्हटलं तरी हरकत नाही. म्हणून हा वेगळा विषय. खरं म्हणजे मला वाटलं हे शब्द स्वतःबद्दल कधी विचारले जात नाहीत, दुसऱ्याबद्दलच विचारलं किंवा म्हटले जातात. जसं मला वाटलं तुला हे आवडत नाही, तू हे खात नाहीस म्हणून मी दिलं नाही, मला वाटलं, म्हणजे हे त्याला न विचारता पण त्याच्या कधी काळी निमित्त मात्राने केलेल्या त्याच्या कृतीला किंवा माहीत असलेल्या सवयीला धरून असं गृहीत धरलं आणि तसं धरून म्हटलं जातं. पण सवयी, कृती, निमित्त, काळ, आवश्यकता याप्रमाणे बदलत असतात. म्हणून देऊ का, खाणार का, चालते का असे विचारलं जातं. आता यामुळे सुद्धा ज्याला हे विचारलं जातं तो हा विचार करतो की अरे असं काय विचारतायत, खाऊ का, देऊ का, म्हणजे यांना द्यायचं आहे का नाही कळायला मार्ग नाही. म्हणून संकोचानं हवं असतानासुद्धा तो नको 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 म्हणतो. पण न विचारता केवळ माहितीच्या किंवा गृहीत आधाराच्या आधारावर म्हणा, हा पदार्थ, मग तो खाद्यपदार्थ असो की पेय असो, समोर समजा आणून ठेवलं आणि ते त्याने न बोलता स्वीकारलं तर देणारा समजतो काही हरकत नाही, चालतं बरं का याला. पण खाणारा किंवा पिणारा जर चालत नसतानाही आता दिलंच आहे तर मान ठेवण्याच्या दृष्टीनं खावं लागेल, प्यावं लागेल इत्यादी. म्हणजे तेही समोरच्याची धारणा पक्की करत नाही आणि तो काय समजतो, यांना चालतं म्हणून यांनी घेतलं, अशी समजूत नेहमीसाठीची होते. तेव्हा देणारा आणि घेणारा दोघेही मनमोकळे असतील म्हणजे देणाऱ्यांना तुम्हाला जे हवं, जे चालतं ते सांगा बरं का, संकोच करू नका इत्यादी इत्यादी समजा म्हटलं, आणि स्वीकारण्यानं मन मोकळेपणानं मला हे चालत नाही, मला हे अमुक अमुक दिलं तर चालेल, नसलं तरी हरकत नाही वगैरे वगैरे असा मोकळेपणा समजा दाखवला, किंवा मला तसं चालत नाही पण आता तुम्ही दिलंच आहे तर घेतो असं म्हणण्यात देणाऱ्याला तेवढा आनंद होत नाही. असो. तर मित्रो, मला वाटलं हे केवळ आधी सांगितल्याप्रमाणे खाण्यापिण्याच्या बाबतीतच असतं असं काही नाही, अनेक बाबतीत, पण दुसऱ्याच्या बाबतीत असतं. मला वाटलं तू येशील, मला वाटलं तू गेला असशील, मला वाटलं इत्यादी इत्यादी. हे त्याच्या आधीच्या सवयीप्रमाणे किंवा कृतीप्रमाणे गृहीत धरून केलं जातं. ती गोष्ट झाली नाही तर धक्का बसतो किंवा का झाली नाही याचा विचार होत नाही. हे जसं दुसऱ्याच्या तसं स्वतःच्या बाबतीत मला वाटलं यश मिळेल, पास होईल, मला वाटलं देव माझी इच्छा पूर्ण करील असं मला वाटलं होतं, मी हे करू शकेल, पण यानंतर पण येत. हा येणारा पण विचार करायला लावणारा असतो. त्याचं उत्तर मनोमन मिळत असलं तरी ठीक नसलं तर उद्वेग, नैराश्य, असंभावना, अनिश्चितता निर्माण होते. आपलं वाटणं किती वेळा बरोबर ठरतं आणि किती वेळा चूक ठरतं याचा कधी हिशेब आपण करतो का? ठामपणे मला वाटतं तसंच होईल हे केव्हा होऊ शकतं याचा विचार कधी आपण करतो का? या बाबतीत काही प्रयोग करून आपणच आपली कधीकधी परीक्षा घेतो का? फारच कमी.
जर वाटतं तसं घडतंच असं नाही किंवा घडेलच असं नाही, तर वाटण्याला किती अर्थ उरतो, किती महत्त्व द्यावं? या वाटण्याला अवाजवी महत्त्व दिल्यानं काय काय दुष्परिणाम घडतात याचा आपण कधी विचार करतो का? आणि केलाच असेल तर ही सवय आपण बदलतो का? आपण आपल्यात बदल केला नाही तर दुसऱ्याच्या बदलण्याची इच्छा का धरावी? मला वाटलं हे गृहीत धरणं असतं. <clears throat> भौमितिकदृष्ट्या एखादं प्रमेय जसं <clears throat> सिद्ध करण्यासाठी गृहीत धरलं जातं की नाही, आणि त्यावर आधारित प्रमेय सिद्ध केलं जातं. पण त्याबरोबरच साध्य, साधन व सिद्धता, कृती ही सम्यक असावी लागते, तरच अंतिमतः सिद्धी होते. त्याचप्रमाणे मला वाटल्याची सिद्धी कशी होऊ शकेल याचा विचार करण्याची गरज असते. त्याप्रमाणे कृतीचा मागोवा घेत आपल्या क्षमतेचा विचार करून अशक्यप्रायतेसाठी ईश्वरानुसंधान कृपेचा आश्रय घेऊन करणं हे हिताचं असतं. तसं झालं तर इष्ट साध्य झाल्याचं समाधान आणि आनंद प्राप्त होतो, आहे की नाही? वाटण्यामागील गंमत म्हणून हा साधा विषय नाही, सहज घेण्यासारखा विषय नाही. आणि म्हणूनच सुरुवातीला वेगळा पण नेहमीचा असं म्हटलं आहे, कारण जीवनाची वास्तवताच वेगळी आहे. एवढं होऊनही मला वाटलं तुम्ही ऐकलं असेल असं म्हणणं मी कितपत योग्य ठरेल? जर आवडलं असेल, लाईक केलं तर कळेल. म्हणजे दुसऱ्यांना ऐकावं असं तुम्हाला वाटलं तर तुम्ही शेअर करू शकता. अशी खूपच खुश झाला असाल म्हणजे, किंवा इतरांना सांगितलं असेल खुश होऊन, किंवा सबस्क्राईब केलं तर मला कळेल ना. तुम्हाला खरंच आवडलं ते पुढील अधिक काही ऐकायच्या आशेनं, म्हणजे तुम्ही दिलेला पदार्थ मी न खाताच वा काय छान झाला आहे, वास घमघमाट येतो आहे, फारसा छान झाला आहे म्हणत खाल्ला तर तुम्हालाही बरं वाटेल. पण त्यात मीठच नसलं आणि तरी तुम्ही असं म्हटलं तर मी तुमची फसगत करत नाही का?
हे तुम्ही खाल तरच कळेल. तसं मला खोटं खोटंच छान म्हणून फसगत नको आहे, त्यापेक्षा मोकळ्या मनानं अभिप्राय दिला तर पुढच्या वेळी मीठ वगैरे काय काय कमी जास्त असेल तो बोध घेऊन कृती करता येईल, नाही का? तेव्हा मला वाटतं, मला वाटलंच होतं आणि ह्या ज्या काही प्रकारच्या आपण गृहीत कल्पना धरतो याच्यामध्ये काळाची संभावना आपल्याला दिसून येते. वर्तमान काळातल्या घटनाविषयी मला वाटतं, मला वाटलंच होतं असं म्हणण्यामध्ये जी गोष्ट घडून गेल्यानंतर मग हे शब्द येतात, मला वाटलंच होतं, कारण वाटलं असं घडलं नाही, कारण ही घटना घडून गेलेली आहे. तेव्हा वाटलं या शब्दाविषयी जे की आपल्याला वाटतं ते आपण बोलतो. मला वाटलं ते मी बोललो, ते मी सांगितलं, आपल्याला काय वाटेल ते आपण बघा. पण वाटेल ते म्हणजे वाटेल ते नव्हे. अर्थात कदाचित हा विषय आपण पुढच्या वेळी घेऊ शकतो. वाटेल ते आणि वाटेल ते यातला फरक आपल्या लक्षात येत. तेव्हा वाटण्याविषयी, अर्थात वाटणे या शब्दाचा अर्थ आपल्याला माहीत नाही असं कसं होईल? अगदी घ्या हो घ्या, घ्या हो घ्या, ह्यालाही आपण हे घ्या ते घ्या वाटतो, त्यालाही वाटतं म्हणतात. हे मनाचं वाटणं जे असतं, मला वाटतं वगैरे, ते वेगळं असतं. तेव्हा अशा वाटण्याला अनेक अर्थ आहेत. तेव्हा आपण हे कुठल्या अर्थानं घेता हे आपल्यावर अवलंबून आहे. मी जर असं म्हटलं की तुम्हाला असं कसं वाटलं, तर ते तुम्हालाही आवडेल का? नाही ना. तेव्हा तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला काय वाटलं हे आपण जरूर आपल्या अभिप्रायात कळवावं, ही आपल्याला नम्र विनंती. चॅनलला सबस्क्राईब करावं, लाईक करावं, शेअर करावं ही आग्रहाची विनंती. धन्यवाद. पुढे भेटू.